अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आज आहे श्रावणी सोमवार. तर तुम्हाला सर्वांना श्रावणी सोमवारच्या खूप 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 शुभेच्छा. तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे कारण आपण आज भगवान शंकराची सेवा करणार आहोत. तर कुठल्याही प्रकारची सेवा म्हणजे रुद्राभिषेक असू दे किंवा लघुरुद्र असू दे, कोणत्याही प्रकारची आपण जर का आज सेवा करणार असेल तर आज मी तुमच्यासाठी काही असे छोटेसे उपाय घेऊन आलेली आहे. आणि जर का तुमची सेवा सकाळी झाली असेल पण तरीसुद्धा तुम्हाला असं वाटत असेल की नाही मला अजून आजच्या दिवशी काही करायचं आहे, थोडीशी अजून सेवा करायची आहे, तर नक्कीच तुम्ही करू शकता. कारण आजची ही सेवा जी आहे ती खूप महत्त्वाची आहे तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या धनप्राप्तीसाठी, तुमच्या येत्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडण्यासाठी. त्यामुळे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल. तर आज मी तुमच्याशी खूप महत्त्वाच्या गोष्टी शेअर करणार आहे. बघा, तुमच्या जीवनात ज्या समस्या आहेत, तुमच्या आर्थिक समस्या असू दे किंवा तुमच्या नात्यासंबंधाशी कोणत्या समस्या असू दे, धनप्राप्ती किंवा बऱ्याचशा अशा आपले अडचणी असतात ज्या आपण सांगूही शकत नाही, अशा खूप साऱ्या अडचणी असतात. तर ह्या अडचणींसाठी मी खूप सिंपल आणि साधे उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. नक्कीच तुम्ही करू शकाल, माझी ही अपेक्षा आहे, कारण तुम्हाला अगदी अवघड त्यातलं मी काही सांगणार नाहीये. हां, मीही ज्या गोष्टी करते, मीही ज्या गोष्टी करायला बघते त्याच तुमच्याशी मी शेअर करणार आहे, एवढंच. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, कारण खूप मोठा व्हिडिओ होऊन जातो. तर बघा, श्रावण सोमवारी आपण जेवढी सुद्धा पूजा करतो ती नक्की शंकरांना जाते आणि शंकर हे आपले भोळे शंकर आहेत, त्याच्यामुळे ते नक्कीच आपल्या कोणत्याही सेवेला खुश होतात आणि त्याचनुसार आपल्याला त्याचे फळही मिळते. तर त्यानुसार आपल्याला आजची जी सेवा आहे ती नक्कीच करायची आहे. तर बघा, सोमवारचा दिवस हा भगवान शंकराला आवडणारा दिवस आहे, तो त्यांच्यासाठी समर्पित दिवस आहे. तर ह्या दिवशी शंकराची विशेष पूजा ही केलीच जाते आणि ही करायलाच हवी. तर श्रावण महिना सुरू असल्याने आपल्याला ज्या कोणत्या सेवा करायच्या आहेत त्या ह्या महिन्यात जर का आपण केल्या तर आपल्याला जास्ती पुण्य लाभतं आणि त्या पूजा अर्चा जास्ती भावात जातात हे मानलं जातं. तर तुम्हाला जर का जीवनात सुख समृद्धी, तुम्हाला जर का बघा तुमच्या आर्थिक गोष्टींमध्ये बदल, अशा गोष्टी हव्या असतील तर नक्कीच हे उपाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला बघा इथे म्हणजे मी तुम्हाला खूप थोडक्यात माहिती देते की धार्मिक ग्रंथात असं सांगण्यात आले आहे की सोमवारची जी विशेष सेवा केली आपण तर त्यामध्ये बरेचसे अडथळे दूर होतात आणि म्हणजे ते निघून जातात, त्यामुळे तुम्ही नक्कीच ते करायला हवे. तर आजमध्ये तुम्हाला जो पहिला जो आहे उपाय तो मी तुम्हाला सांगते की तुम्हाला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. आता हा तुम्हाला अभिषेक कसा करायचा आहे तर तुम्हाला जर का बऱ्याचशा दिवसापासून, बऱ्याचशा महिन्यांपासून काहीतरी एका आजारापासून किंवा त्रासापासून तुम्ही त्रस्त असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जो शुभ काळ असतो बघा, संध्याकाळचा किंवा सकाळचा, तो शुभ काळ असतो. त्या शुभ काळात तुम्ही ही सेवा कोणत्याही सोमवारी सुद्धा करू शकता, काहीही हरकत नाहीये. तुम्हाला काळे तीळ जे आहे ते पाण्यात टाकायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला शिवलिंगाचा त्याने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर अभिषेक करता करता ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जाप तुम्हाला करत राहायचा आहे. ह्याच्याने तुमच्या ज्या आरोग्याविषयी ज्या गोष्टी आहेत त्या संपूर्ण संपून जातात आणि त्यातनं तुम्हाला मार्ग दिसायला मिळतात. त्यानंतर तुम्हाला अजून जो दुसरा उपाय आहे तो म्हणजे तुमच्या कौटुंबिक जीवनात जर का तुम्हाला अडचणी अडथळे ना, जर का तुमच्या म्हणजे घरात भांडणं कटकटी होत असतील, सासू सुनेचं पटत नसेल, जावाजावांचं पटत नसेल, नवरा बायकोचं पटत नसेल, भावाभावांचं पटत नसेल, खूप कौटुंबिक गोष्टी असतात ज्यात आपल्याला अडचणी येतात. तर ह्यासाठी तुम्हाला गाईच्या दुधाची खीर बनवून भगवान शिव आणि देवी पार्वतीला अर्पण करायची आहे आणि हे कोणत्याही मंदिरात जाऊन तुम्ही नक्कीच करू शकता. आणि त्यानंतर पती पत्नी आणि बाकीच्या कुटुंबातल्या इतर सदस्यांनी हा प्रसाद म्हणून खीर तुम्हाला खायची आहे. फक्त घरातल्यांनीच ही खीर खायची आहे. ती त्यांना अर्पण करून म्हणजे तुम्हाला ते नैवेद्य दाखवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वतःला घरच्याच लोकांनी ती खायची आहे. गाईच्या दुधाची खीर तुम्हाला शक्यतो बनवायची आहे आणि ही खीर घरातल्या व्यतिरिक्त कुठल्याही व्यक्तीला द्यायची नाहीये. मी का सांगते, कारण काही गोष्टी अशा असतात ज्या अचानक कोणी व्यक्ती आला तर आपण म्हणतो त्याला विमुख कसं पाठवावं, तर मी सांगेल की तुम्ही त्याला विमुख न पाठवता दुसरं काही द्या, पण हा जो प्रसाद आहे हा कौटुंबिक समस्यासाठी केलेला उपाय आहे, त्यामुळे हे घरातल्यांनी सगळ्यांनी मिळून खाल्ला तर नक्कीच त्याचे फायदे होतील. त्यानंतर तुम्हाला जो दुसरा उपाय आहे तो आहे की जर का तुम्हाला वारंवार धनहानी किंवा तुमचे पैसे बुडत असतील, तुमचे पैसे परत होत नसतील, तुमचे पैसे कुठेतरी अडकलेले असतील, तर अशा पद्धतीच्या ज्या धनहानीच्या ज्या अडचणी असतात त्यासाठी तुम्हाला डाळिंबाच्या रसाने शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. डाळिंबाच्या रसाने, हो, डाळिंबाच्या रसाने तुम्हाला शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. यांनी तुमच्या ज्या आर्थिक परिस्थितीच्या ज्या सगळ्या अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतात आणि तुम्हाला धनलाभ नक्कीच होतो. त्यानंतर दुसरा जो आहे तो म्हणजे जर का तुमच्या लग्नाच्या ह्याच्यात वैवाहिक जीवनात पती पत्नींमध्ये जमत नसतील, काही कारणामुळे तंटा होत असेल, काही कारणामुळे त्रास होत असेल, भांडणं होत असतील, काही गोष्टी पटत नसतील, तर अशा वेळेस तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे शिवलिंगावर. आणि हे फक्त ज्या सगळ्या गोष्टी आहे सोमवारीच तुम्हाला करायच्या आहे. तुम्हाला शिव म्हणजे शिवलिंगावर आणि पार्वतीचा दोघांचा अभिषेक करायचा आहे, तो फक्त आणि फक्त पंचामृताने करायचा आहे. आता पंचामृत तुम्ही कसं बनवणार बघा, त्यामध्ये तुम्हाला दूध, दही, मध, साखर आणि तूप या पाच गोष्टी, दूध, दही, मध, साखर आणि तूप तुम्हाला घ्यायचं आहे, एकत्र मिश्रण करायचं आहे आणि त्याने तुम्हाला पंचामृताने त्यांना अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करताना आपण पहिले पाण्याने करतो, कोमट पाणी घ्या, मग पंचामृताने आणि परत मग कोमट पाण्याने, आणि त्यानंतर व्यवस्थित त्यांची पंचोपचारे पूजा करून त्यांना प्रार्थना करायची आहे की ज्या कोणत्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर होऊ दे आणि आम्हाला ह्यातनं मार्ग मिळू दे, अशा हिशोबाने तुम्हाला ही पूजा करायची. कोणत्याही अभिषेकासाठी आपण ह्या पद्धतीने करू शकतो.
त्यानंतर तुम्हाला जर का म्हणजे तुम्हाला कसं असतं की जर का तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला जीवनात रस नाही राहिला आहे, तुमच्या जीवनात अडचणीच येतात आहे, जीवनात तुमच्या काही रस नसल्यासारखं, कुठल्याही गोष्टी तुम्हाला स्ट्रेस वाटतोय, असं तुम्हाला उदास वाटत असेल तर तुम्हाला मी सांगते, तुम्हाला अशा वेळेस तुम्हाला असं वाटतं की मी एकटा पडलो आहे, मला काही समजत नाहीये, मी कुठे जाऊ, काय करू, कशी करू, अशा वेळेस तुम्हाला शिवकुटुंबाची पूजा करायची आहे. हो, शिवकुटुंबाची तुम्हाला पूजा करायची आहे. शिवकुटुंब म्हणजे शंकर, पार्वती, कार्तिकेय आणि गणपती बाप्पा यांचा जो फोटो आहे, यांचा एखादा तुम्ही फोटो, शिवकुटुंबाचा फोटो घ्या, त्यांची तुम्ही पंचोपचारे पूजा करा आणि त्यावेळेस तुम्हाला शिवचालिसा पठण करायचं आहे आणि शिवाष्टक तुम्हाला पठण करायचं आहे. त्यांची फोटोची पूजा केल्याने तुम्हाला नक्कीच लाभ होईल. शिवाष्टक आणि शिवचालिसा तुम्ही जर का वाचलं, त्याचं पठण केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचेही लाभ होतील. याने काय होईल, भगवान शंकर, गणपती बाप्पा, पार्वती माता आणि कार्तिकेय भगवान हे सगळे प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनात जो एकांत उदासपणा आलेला आहे, ज्यामुळे तुमच्या प्रगती मार्गावर, तुमच्या आयुष्याच्या मार्गावर जो फुल स्टॉप लागलेला आहे तो निघून जाईल आणि तुम्हाला पुढचे प्रगतीचे मार्ग दिसून येतील. त्यानंतर तुम्हाला जो दुसरा आहे, त्यानंतरचा जो तुम्हाला अभिषेक आहे, आजचा व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो कारण मी बऱ्याचशा गोष्टींचे उपाय तुम्हाला सांगतेय. तर रुद्राक्ष तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता रुद्राक्ष तुम्हाला कोणत्या गोष्टीसाठी अर्पण करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा, परत जर का तुमच्या वैवाहिक जीवनात, तुमच्या नवरा बायकोच्या जीवनात जर का काहीतरी अडचणींमुळे तुम्हाला काहीतरी म्हणजे समजा अगदी डिवोर्सपर्यंत गोष्ट जात असेल किंवा अगदी वेगळं व्हायची वेळ होत असेल, अशापर्यंत जर का गोष्टी तुमच्या जात असतील ज्याच्यातनं तुमच्या दोघांमध्ये किंवा पती पत्नींमध्ये खूप जास्ती किंवा ऑलरेडी असं झालेलं असेल की तुम्ही तुमच्या नवऱ्यापासून किंवा तुम्ही तुमच्या बायकोपासून वेगळे राहत असाल, तरीसुद्धा तुम्ही जर का हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला गौरी शंकराचे दर्शन घ्यायचे आहे आणि त्यानंतर अशा 5 मंदिरात जाऊन तुम्हाला रुद्राक्ष हा अर्पण करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल कुठला रुद्राक्ष, तर रुद्राक्ष मी सांगणार नाही तुम्हाला कोणता रुद्राक्ष अर्पण करायचा आहे, तुम्ही तुमच्या गुरुजींना विचारू शकता. शक्यतो रुद्राक्ष तुम्हाला कोणता लाभतो हे तुम्ही तुमच्या गुरुजींना किंवा तुमच्या जे तुम्ही ज्यांच्याकडे तुमच्या ज्या गोष्टी बघतात त्यांना जरी विचारलं तरी तुम्ही एकमुखी रुद्राक्ष असतो, पण शक्यतो मी इथे तुम्हाला सांगणार नाही कारण कुठला रुद्राक्ष राहील त्याच्याबद्दल म्हणजे ह्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी म्हणजे व्यक्तीप्रमाणे हा वेगळा असतो, त्यामुळे तुम्ही त्यांना विचारू शकता आणि तुम्हाला कोणता रुद्राक्ष लाभतो त्यानुसार तुम्ही अर्पण करू शकता. किंवा ते म्हणले की कोणताही चालेल तरीही काही हरकत नाही, तुम्ही रुद्राक्ष किंवा एका मंदिरात जाऊन तुम्ही रुद्राक्षाची माळ अर्पण करा, एवढंही केलं तरीही खूप चालेल, तरीही एकदम सोन्याहून पिवळं आहे असं मी म्हणेल, तर तेवढं सुद्धा तुम्ही करू शकता.
ह्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आता मी तुम्हाला सांगते, दोनच उपाय राहिलेले आहे, पण व्हिडिओ मोठा झाला तर नक्कीच ऐकून घ्या, कारण आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे मी भरपूर गोष्टींचे उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि मला वाटतं की तुमच्याशी त्या गोष्टी शेअर कराव्या म्हणून मी तुमच्याशी त्या गोष्टी शेअर करत आहे. आता ह्यानंतर तुम्हाला बघा, तुमच्या मनातील कुठली तरी इच्छा, आपल्याला असं वाटतं की एखादी माझी इच्छा आहे ती पूर्ण व्हायची आहे, ती पूर्ण करायची आहे, एखादा नवस असेल, कोणतीही गोष्ट मनापासून पूर्ण होऊन घ्यायची असेल, ती करून घ्यायची असेल तर तुम्हाला शिवलिंगावर पांढरे चंदन लावायचे आहे. आणि ह्या ज्या सेवा आहेत या श्रावणी सोमवार आणि त्याचबरोबर येत्या पुढच्या कोणत्याही सोमवारी सुद्धा तुम्ही करू शकता, त्यात काहीही अडचण नाहीये. तर तुम्हाला पांढरे चंदन तुम्हाला शिवलिंगावर लावायचे आहे. याच्याने काय होणार, तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या इच्छा आहेत त्या तुमच्या पूर्ण होणार. त्या तुम्हाला भगवान शंकरांना मनोभावे सांगायचे आहे आणि त्यानंतर भगवान शंकरांना बेलपत्र व्हायचे आहे, धोतराचे फूल व्हायचे आहे, त्यांना अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सगळी पंचोपचारे पूजा करून व्यवस्थित भगवान शंकरांना तुमच्या मनातील ज्या नवस आहे, ती जी इच्छा आहे जी तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे ती तुम्हाला सांगायची आहे. आणि ह्यानुसार हे तुम्ही सतत जरी करत राहिला तरी सुद्धा तुम्हाला खूप लाभ होतील. त्यानंतर आजचा शेवटचा उपाय मी तुम्हाला सांगते, तो म्हणजे तुम्हाला जर का तुमच्या नोकरीत संकट येत असतील, तुम्हाला असं होत असेल की एका नोकरीत मी टिकत नाहीये, मी एक नोकरी घेतली की परत मला दुसरी नोकरी म्हणजे ती टिकत नसून लगेच ती मला बदलावी लागते, किंवा माझं मन समाधान होत नाहीये, किंवा तुमची नोकरी दुसऱ्यांमुळे टिकवल्या जात नाहीये, किंवा नोकरी संबंधित तुम्हाला काहीही अडचण येत असतील, किंवा तुम्हाला असं वाटत असेल नाही हा जॉब माझ्यासाठी नाहीये, मी पुढच्या जॉबमध्ये बघते, किंवा मला इथं पेमेंट व्यवस्थित नाही, मी पुढचा बघते, स्थिर राहण्यासाठी आणि तुमच्या मनातल्या गोष्टींना व्यवस्थित घडवण्यासाठी, तुमच्या नोकरी स्थितीत, तुमच्या कामाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित सगळ्या गोष्टी घडण्यासाठी तुम्हाला हा जो शेवटचा आहे तो उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला शिवलिंगावर एक लोटा भरून कच्चं दूध अर्पण करायचं आहे. कच्चं दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे. ही फक्त सोमवारी तुम्हाला हे करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला शिवस्तुती आणि ओम नमः शिवाय याचा जप करता करता एक लोटाभर दुधाचा तुम्हाला अर्पण करायचा आहे. कच्चं दूध घ्यायचं आहे तुम्हाला आणि त्यानंतर ते दूध तुम्हाला तांब्याच्या भांड्यात गोळा करायचं आहे आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात म्हणजे जिथं कुठं तुम्ही राहता तिथं तुम्हाला शिंपडायचं आहे. आता तुम्ही म्हणाल ऑफिसमध्ये जाऊन कसं ते शिंपडायचं किंवा ऑफिसमध्ये जाऊन कसं काय करायचं, तर मी तुम्हाला एक साधी सिंपल छोटीशी गोष्ट सांगेल. जिथे कुठे तुम्ही बसता किंवा जिथे कुठे तुम्ही आहे तिथे फक्त अगदी थेंबभर दूध जरी तुम्ही तिथं ठेवलं किंवा जस्ट तुम्ही जस्ट थोडंसं शिंपडलं, तिथल्या तिथे जरी शिंपडलं, तुम्ही म्हणाल ऑफिसमध्ये असं कसं करायचं, तर शक्यतो हे तुम्हाला बघून करायला लागेल किंवा हे तुम्हाला थोडंसं ट्राय करून करायला लागेल. कारण ह्या गोष्टीमध्ये तुम्हाला जर का तुमच्या नोकरीमध्ये कोणी तुम्हाला बॉस त्रास देत असेल, उच्च पदावरचा त्रास देत असेल, तर ह्या गोष्टी कराव्या लागतील.
अगदी तुम्ही जस्ट समजा घेतलं आणि असं असं शिंपडलं तरीही चालेल, काही हरकत नाही. जेवायच्या आधी आपण असंही चित्रवळी घालतो, या सगळ्या गोष्टी करतो, तर बरं एखाद्यांना सवय असते, तर जस्ट त्याच्यात तुम्ही डबीत घेऊन जा आणि ते तुम्ही फक्त असं असं शिंपडा आणि तुमचा जेवणाचा डबा घ्यायला सुरुवात करा. जेवायच्या वेळेस तुम्ही जरी केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाहीये. फक्त तुम्हाला ते दूध जाऊन फक्त थोडंसं त्या जागेत, त्या वास्तूत तुम्हाला ते शिंपडायचं आहे, एवढंच फक्त करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. ह्या सगळ्या उपायांना नक्कीच करून बघा, ह्याने तुम्हाला फायदा मिळेल. आणि त्याचबरोबर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि त्याचबरोबर तुम्हाला कसे वाटतात आपले व्हिडिओज हे नक्कीच मला कळवा. आजचा जो व्हिडिओ आहे तो मी आज इथे थांबवते. आजची जी सेवा आहे ती गुरुदेव दत्तांच्या चरणी अर्पण करते. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.